नमस्कार मित्रांनो, मी आहे रमेश रामटेके. RR मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. गणेशोत्सव हा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की गणेशोत्सव कधी सुरू झाला आणि हा गणेशोत्सव कोणी सुरू केला, लोकमान्य टिळक की भाऊ रंगारी? ही सध्या सोशल मीडियामध्ये एक पोस्ट व्हायरल होत आहे आणि त्यामध्ये आपण सर्वांनी ऐकलं की सर्वात पहिले गणेश उत्सव हे लोकमान्य टिळकांनी केलं असं ऐकलं, परंतु सोशल मीडियामध्ये भाऊ रंगारी यांनी सर्वप्रथम गणेशोत्सव साजरा केला आणि ते पण पुण्यामध्ये. सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात ही पुण्यात झाली. हा वाद दरवर्षी होतो. स्वातंत्र्य लढ्याबाबत जागरूकतासाठी गणेशोत्सवाची सुरुवात केली. टिळकांची आधी भाऊसाहेब रंगारींनी केली. भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टचा त्यांनी दावा केलेला आहे. टिळकांनी 1894मध्ये विंचूरकर वाड्यात, लोकमान्य टिळकांनी 1894मध्ये विंचूरकर वाड्यात गणपतीची सुरुवात केली आणि भाऊसाहेब रंगारी यांनी 1892मध्ये सार्वजनिक गणेशोत्सव त्यांनी हे स्थापना केली. भाऊसाहेब रंगारी, विश्वनाथ खाजगीवाले आणि गणेश घोटारडेकर यांनी असे तीन मिळून त्यांनी सर्वप्रथम गणेशोत्सव साजरा केली. याची नोंद लोकमान्य गंगाधर टिळकांचे जे केसरी वृत्तपत्र आहे त्या वृत्तपत्रामध्ये त्यांनी ती मान्य केली आहे आणि त्याचा त्यांनी लेख पण प्रसिद्ध केलेला आहे. भाऊसाहेब रंगारी हे कोण होते? भाऊ लक्ष्मण जावडे म्हणजेच भाऊसाहेब रंगारी. त्यांच्याकडे धर्मांध दवाखाना होता आणि ते एक आध्यात्मिक होते. त्यांचा व्यवसाय हा शालूना रंग देण्याचा होता, त्यावरून त्याचे रंगारी नाव पडले आणि ते रंगारी नाव उपनावाने ते प्रचलित आले. ते सशस्त्र क्रांतीचे पुरस्कर्ते होते. महाराष्ट्र सरकारने प्रकाशित केलेल्या स्वातंत्र्य सैनिक चरित्र त्याने चरित्रात त्याने भाऊ रंगारीच्या नावाचा समावेश केलेला आहे. अशा पद्धतीने भाऊसाहेब रंगारी यांनी सर्वप्रथम गणेशोत्सव साजरा केला आणि टिळकांनी आपल्या वृत्तपत्रामध्ये, जो केसरी वृत्तपत्र आहे, त्यामध्ये त्यांनी त्याचा लेख पण प्रसिद्ध केलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.